इचलकरंजी महानगरपालिकेचे प्रथम उपमहापौर अनिलजी डाळ्या आपल्यासोबत आहेत. नवीन असताना त्यांनी त्यांचं काय विजन आहे ते My Maharashtra News चॅनलला देत आहेत.
मी सर्वप्रथम तमाम इचलकरंजी जनतेचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं आणि मी माझे नेते प्रकाशरावजी आवाडे, सुरेशरावजी हळवणकर साहेब, आमचे इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार राहुल आवाडे साहेब, तसेच राज्याचे मंत्री आमचे नेते चंद्रकांत दादा पाटील साहेब, तसेच आमचे तमाम नगरसेवक 65च्या 65 या सर्वांचं मी आभार मानतो की त्यांनी मला उपमहापौर म्हणून इथं निवड केली. माझं प्रथम उपमहापौर झालेलं हे विजन आहे. आज मी सकाळपासनं हे काम चालू केले, इचलकरंजी थोडी धूळमुक्त व्हावी म्हणून महानगरपालिकेचे गाड्या रोज 7 ते 8 मध्ये मी रोज प्रभागात आणि आपल्या कोल्हापूर नाका ते शिवतीर्थ, शिवतीर्थ ते आपलं गांधी पुतळा हा भाग पूर्णपणे धूळमुक्त करण्यासाठी रोज मी 7 ते 8 भागामध्ये असेन. कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलंय की स्वच्छ भारत सुंदर भारत, त्याचीच कल्पना आम्ही इचलकरंजीमध्ये करू. आणि सर्वात मोठा प्रश्न इचलकरंजीमध्ये भटक्या कुत्र्यांचा जो आहे तो सगळ्यात अगोदर तो प्रथम मी माझ्या याच्यावर कामावर घेणार आहे.
कॅमेरामन संदीप सुरेश, मी रसूल जमादार.